सर्वांना नमस्कार. आपल्या सर्वांना ज्ञात आहेच की आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती 19 फेब्रुवारी रोजी होऊ घातली आहे आणि ही जयंती जी आहे ती आपण 18 आणि 19 तारखेला मोठ्या प्रमाणावरती आपल्या जिल्ह्यामध्ये साजरी करणार आहोत. तर त्यामध्ये प्रभात फेरी असेल, त्यानंतर किल्ले बनवण्याची कॉम्पिटिशन असेल, रांगोळीची कॉम्पिटिशन असेल आणि चित्रकला स्पर्धा या गोष्टी आपण ऑर्गनाईज करत आहोत. त्यासोबतच आपण छत्रपती शिवाजी महाराज आपले आराध्य दैवत यांचा पूर्ण जीवनपट उलगडा करणारे सांस्कृतिक कार्यक्रम आणि नाट्य हे देखील छत्रपती संभाजीराजे नाट्यगृह येथे आपण आयोजित करणार आहोत. तर माझी आपल्या सर्वांना विनंती असेल की आपण मोठ्या संख्येने या आपल्या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अतिशय उत्साहात साजरी करावी आणि त्यामध्ये सहभागी व्हावे. धन्यवाद.